सोलापुरातील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची कार्यवाही लवकरच करणार असल्याची माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली.
सोलापूर महापालिकेच्या माध्यमातून विविध योजनांअंतर्गत मागील 2 वर्षात सोलापूर शहरात एकूण 198 रस्ते तयार करण्यात आले. शहरात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. सततच्या पावसामुळे अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत. एकूण 198 रस्त्यांपैकी 72 रस्ते दुरुस्ती करण्यासंदर्भातील दोषदायित्व कालावधी बाकी आहे. या संबंधितांना रस्ते दुरुस्तीसाठी नोटीस दिली आहे. लवकरच या संदर्भात कार्यवाही करण्यात येणार आहे. ओल्या रस्त्यावर खड्डे बुजवणं अडचणीचं ठरतं. यामुळं नव्या तांत्रिक पद्धतीनं असे रस्तेही बुजवण्यात येणार आहेत. त्यासाठीचं आवश्यक साहित्य लवकरच उपलब्ध होणार आहे. त्यानंतर खड्डे आणि रस्ते दुरुस्तीची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्याचा महापालिकेचा प्रयत्न राहणार आहे, असं पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सांगितलं.
2 वर्षात साधारणतः 198 रस्ते झालेले आहेत. 198.
198 रस्ते.
2 वर्षात जे शहरामध्ये वेगवेगळ्या शासकीय योजनांतून 198 रस्ते झालेले आहेत.
मोठे रस्ते
आहे ते टोटल 198 संख्या आहे. त्यापैकी साधारणतः 72 रस्त्यांची दुरुस्ती अपेक्षित आहे की नैसर्गिक नादुरुस्ती झालेली आहे. तर त्या बाबतीत एजन्सींना आपण पत्रव्यवहार केलेला आहे. आता सरांनी जसं आदेश दिला की कोल्ड प्रिमिक्स जे आहे की जे ओल्या रस्त्यावर, वेट रस्त्यामध्ये पावसाळ्यात जे ओलसर असतात त्या पृष्ठभाग दुरुस्ती करण्यासाठी आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरना तशा सूचना देतो. डिपार्टमेंटने जे करायचं आहे ते ऑलरेडी आपण प्लॅन केलेला आहे आणि या विकेंडपर्यंत तो प्लॅन आपण एक्झिक्यूट करू. जो रेग्युलर डांबरी पद्धतीची जी पॅचवर्क काम आहे त्याला पावसाळ्यात करता येते. सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या रस्त्याव्यतिरिक्त इतर रस्त्याची दुरुस्ती आहे तर आपण packed premix, cold premix, capped cold premix की जे वेट सरफेससाठी म्हणजे रस्त्याचा पृष्ठभाग ओला असताना करायच्या दुरुस्तीसाठी ते मटेरियल आपण ऑलरेडी परचेस करायसाठी ऑर्डर केलेली आहे. काल सर्व विभागाधिकारी आणि पुरवठा करणारी एजन्सी यांच्याशी चर्चा झालेली आहे. 2 ते 3 दिवसात त्यांच्याकडून मटेरियल आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि सर्व विभागीय कार्यालयाकडून त्याकडून इंटरनल रोडची जी दुरुस्ती आहे.